कोल्हापुरात कृष्णा नदीचा पूल ओलांडताना ट्रॅक्टर पलटी झाल्याने 7 ते 8 जण वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एनडीआरएफच्या जवानांना 4 जणांना वाचवण्यात यश, तर 3 जण बेपत्ता. हवामान खात्याकडून कोल्हापुरात शुक्रवारी तर सातारा जिल्ह्यासाठी शनिवारी रविवारी पावसाचा रेड अलर्ट. त्यामुळे सांगलीच्या पुराबाबत पुढील 48 तास महत्त्वाचे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सध्या देशभरात गाजत असलेल्या पूजा खेडकर प्रकरणात महत्त्वाचे अपडेट. अटक होण्याच्या भीतीने पूजा खेडकर या थेट परदेशी फरार झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते, तर त्यांच्या शोधासाठी दिल्ली पोलीस पथक रवाना होणार असल्याची माहिती. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात 8.28 TMC पाणीसाठा. आज सकाळी 7च्या अहवालानुसार राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे क्रमांक 5, 6 व 7 खुले, तर सध्या धरणातून 5784 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. करदात्याच्या पैशाचा अपव्यय होत आहे असं म्हणत उच्च न्यायालयात लाडकी बहीण विरोधात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. मात्र न्यायाधीशांनी ही जनहित याचिका फेटाळली. या निर्णयाने लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळालाय. अंतर्गत सर्वेक्षणात भाजपाला लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही मोठं नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विधानसभा निवडणुकीत भाजपाला केवळ 55 ते 65 जागा मिळू शकतात असा अंदाज. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता. नागपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आशा सेविकांना मोबाईलचे वाटप, तर आशा सेविका आरोग्य सेविकांना मोबाईलसोबतच रिचार्जसाठी पैसे दिले जाणार असल्याची घोषणा. पुणे कोर्टाने मनोज जरांगे पाटलांना मोठा दिलासा दिला असून मनोज जरांगे यांच्या विरोधातील अटक वॉरंट रद्द करण्यात आलंय. 2013मध्ये प्रयोगाचे पैसे न दिल्याप्रकरणी नाट्यनिर्मात्यांच्या तक्रारीवरून जरांगे पाटलांविरोधात पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला होता.